मकर संक्रांती म्हणजे सूर्याचा मकर राशीत प्रवेश. याच दिवसाचं औचित्य साधत शिर्डीतील साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीने गेल्या 25 वर्षांपासून साई लक्ष्मी महायज्ञाचे आयोजन करते. यंदाचं हे रौप्य महोत्सवी वर्ष असून यावेळी 75 यजमानांनी यात सहभाग घेतलाय. दरवर्षीप्रमाणे ट्रस्टच्या वतीने नाममात्र शुल्क आकारून भाविकांना यात प्रवेश दिला गेला. शिर्डीतील सिल्व्हर ओक येथील लॉन्सवर हा सोहळा अतिशय भक्तिमय वातावरणात पार पडलाय. शास्त्रोक्त पद्धतीने वैभव शात्री रत्नपारखी यांनी पौरोहित्य करत यज्ञाचे महत्त्व सांगत विधिवत पूजन केले. आलेल्या यजमानांना महिलांना साडी, पुरुषांना सोहळे, यज्ञाचे संपूर्ण सामुग्री, मिष्ठान्न, भोजन प्रसाद असे सर्व काही लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीने देण्यात आले. साईबाबांनी आपल्या हयातीत द्वारकामाई धुनी प्रज्वलित करून अवघ्या विश्वाला यज्ञ संदेश दिलाय. याचीच अनुभूती म्हणून मकर संक्रांतीला साई लक्ष्मी महायज्ञाचे आयोजन केले जात असल्याचे ट्रस्टच्या संचालिका संगीता गायकवाड यांनी यावेळी सांगितले.
मकर संक्रांतीच्या निमित्ताने साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे चॅरिटेबल ट्रस्टला आज यज्ञाला 25 वर्ष झाले.
और मजे की बात यह है कि सत्कर्म करना पड़ता है, दुष्कर्म हो जाता है।
आपण हा रौप्य महोत्सवी वर्ष साजरा करत आहोत.
जैसे घरों में जो डेली रूटीन हमारी होती है उसमें 5 प्रकार की हिंसा, वायलेंस स्पेशली महिलाओं के द्वारा होती है।
साईबाबांनी द्वारकामाईमध्ये धुनी पेटून जो यज्ञ संदेश पूर्ण विश्वाला दिला, त्याचा प्रचार प्रसार होण्यासाठी ह्या यज्ञाची सुरुवात झाली आहे.
तो पाप तो होता ही रहता है, दुष्कर्म तो होते ही रहते हैं, लेकिन सत्कर्म करने पड़ते हैं, आयोजन करना पड़ता है।
सगळ्या संपूर्ण जगामध्ये, विश्वामध्ये सुखशांती लाभावी, शांततामय आपलं जीवन राहावं यासाठी यज्ञाचा संकल्प केलेला आहे आणि ते बाबा अखंडपणे 25 वर्ष पूर्ण करून घेत आहे.
तो हमने यह सत्कर्म का आयोजन किया है। साई लक्ष्मी नारायण यज्ञ से यह सत्कर्म हम कर रहे हैं। सत्कर्म डिपॉजिट करने के बाद जब मैच्योरिटी होती है तो पुण्य के रूप में प्राप्त होता है, और दुष्कर्म जब मैच्योरिटी होती है तो पाप के रूप में प्राप्त होता है।
आणि यंदा 108 जोडप्यांचं नियोजन होतं यज्ञासाठी, तर जवळजवळ 75 जोडपे बसलेले आहे आणि बाकीचे ऑनलाईन पद्धतीने
पुण्य का मतलब है जो चीज करने से कर्म वह है जो करने से दोनों में से एक को भी दुख हो तो वो पाप कर्म है।
यज्ञाचा जी पूजा आहे ती हे करतात. यज्ञाला बसणाऱ्या यजमानांना ट्रस्टतर्फे स्त्रियांना साडी आणि पुरुषांना सोहळं आणि शाल देतो.
तो आज हम सत्कर्म कर रहे हैं तो भगवान से प्रार्थना कर रहे हैं कि हे भगवान, यह कर्म करने से हमें पुण्य की प्राप्ति हो, क्योंकि बैंक में से मैच्योरिटी के बाद जो पुण्य हमें मिलता है उस पुण्य से हम सुख
यज्ञाची सगळी पूजेचं साहित्य देतो आणि चांदीचं 9 ग्रॅमचं आपण एक नाणं सगळ्या यजमानांना प्रसादरूपी देतो. आणि <clears throat> दर मकर संक्रांतीला आपण ह्या ठिकाणी यज्ञ साजरा करतो.
प्राप्त कर लेते हैं।
मकर संक्रांतीच्या शुभमंगल प्रसंगी साई मंदिरात विधिवत पूजन करत या यज्ञाची सुरुवात करण्यात आली. कलश पूजन होऊन यज्ञ सोहळ्याला प्रारंभ झाला. तब्बल 5 तास चाललेल्या या सोहळ्यात यज्ञात आहुती देत 22 जानेवारीच्या रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळा निर्विघ्न पार पडावा, देशात पर्जन्यमान चांगले राहावे अशी प्रार्थना संकल्प करत आहुती देण्यात आल्याचे लक्ष्मी शिंदे ट्रस्टचे अध्यक्ष अरुण गायकवाड यांनी यावेळी सांगितले.
ह्या यज्ञामध्ये यंदा 75 जोडपे बसलेले आहेत. आतापर्यंत हजारो साई भक्तांनी या यज्ञाचा येथे बसून लाभ घेतलेला आहे आणि देशात सुखशांती नांदावी, पर्जन्यमान राहावे, मध्यंतरी जे कोविड रूपी संकट आले होते ते पुन्हा येऊ नये व तसेच हे 25व्या वर्षी प्रभू रामचंद्र रामलल्लाची जे अयोध्येत मंदिराचं उद्घाटन होत आहे आणि तिथे प्राणप्रतिष्ठा होत आहेत, ते सुद्धा कार्य निर्विघ्नपणे पार पडावे म्हणून या रौप्य महोत्सवी वर्षात आम्ही एक संकल्प सोडलेला आहे. साईबाबांना एक संकल्प सोडून एक इच्छा व्यक्त केली आहे सर्व साईभक्तांनी की प्रभू रामचंद्राचे सुद्धा मंदिर, एक भव्य मंदिर अयोध्या येथे जे झाले आहे ते सुद्धा कार्य निर्विघ्नपणे पार पडावे हीच एक आम्ही साईचरणी प्रार्थना केली.
आतापर्यंत हजारो भाविकांनी साई लक्ष्मी महायज्ञात सहभागी होऊन लाभ घेतलाय. तसेच साईंच्या आशीर्वादाने हा यज्ञ सोहळा अत्यंत श्रद्धामय भक्तिमय वातावरणात असाच अखंड सुरू राहील यात शंकाच नाही. ब्युरो रिपोर्ट, SP 24 TAAS, Shirdi.
Shriram Jai Ram Jai Jai Ram स्वाहा. श्रीराम जय राम जय जय राम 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 स्वाहा. श्रीराम।